विभूती हा अर्जुनचा मित्र नाहीये. विभूती हा डिटेक्टिव्ह आहे.
काय?
त्याला इथे एका विशिष्ट कामासाठी आणलं होतं.
नाही वहिनी, तू चांगलंच केलंस. म्हणजे हे सगळं शोधण्यासाठी तू डिटेक्टिव्ह नेमलास आणि या सगळ्यात जो गुन्हेगार नव्हता त्याच्यावरतीच आरोप झाले तर ग. हा म्हणजे बघ ना, माझंच बघ, मी काहीच केलं नव्हतं तरी पण पोलीस आले आणि मला घेऊन गेले.
पण तू दोषी नाहीयेस हे माहिती होतं सगळ्यांना पंकज. वहिनीने पण पोलिसांना तेच सांगितलंय. मला ना या डिटेक्टिव्हचं काही कळत नाहीये. जरा सटकलेलाच वाटतोय तो मला. काय याचा अंदाज? तर म्हणे विद्याधर दादा गुन्हेगार आहे. शक्यच नाही. वहिनी, ज्या माणसानं तुला बहीण मानलं, अर्जुन दादावर इतकं प्रेम केलं, तो माणूस तुमच्या जीवावर उठेल? काहीतरीच उगी आपलं बोलायचं. बरं, तो हे सगळं सांगत होता तेव्हा तू गप्प बसली नाहीस ना? वहिनी, तू झापलंस ना त्याला?
प्रिया, पंकज, एक मिनिट. कोणी काय केलंय आणि कोण काय बोललंय हे महत्वाचं नाहीये, पण खरं काय ते आम्हाला माहिती. सावित्री, आम्हाला फक्त एवढंच सांग, विभूतीने जो काही निष्कर्ष काढलाय त्यावर तुझा विश्वास आहे का? तुला असं वाटलंय का की विद्याधर तुमच्या जीवावर उठलाय, हे सगळं त्याने केलंय? की विभूतीवर विश्वास ठेवून तुम्ही विद्याधरवर संशय घेतलात, त्याला प्रश्न विचारलेत आणि म्हणून त्याने?
सावे बोल, बोल. सावे बोल. मावशी.